तर नमस्कार मित्रांनो, मी Shridhar Dhurat तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मला माहिती आहे या चॅनलवरती आपण हिंदीमध्ये ब्लॉग टाकतो, पण हा मराठीत केला आहे कारण की मी आलो आहे कोकणात माझ्या घरी आणि कोकणातली जे सौंदर्य आहे ना ते जास्त करून मराठी लोकांना बघायला आवडतं. सो स्पेशली तुमच्यासाठी हा ब्लॉग केला आहे. आणि आता आम्ही चालतो आहोत, म्हणजे लिटरली आम्ही 11:30ला कणकवली स्टेशनला उतरलेलो आणि ह्याचे आत्याचे काका, हां त्यांची गाडी होती. लास्ट टाइम आम्ही घेऊन गेलेलो, मस्त मजा करत गेलेलो, इथून मस्त फिरवत गेलेलो आणि आता तीच गाडी घ्यायला इथे आलेलो. गाडी बंद होती हे आम्हाला माहिती आहे की गाडी बंद आहे, पण आम्ही शाणे की अरे यार तो दादा गेलेला त्याला चालवता येत नसेल, आपण जाऊन ट्राय करू. गेलो, मॅकॅनिक बोलवला, 2 तास रस्त्यावरती बसून होतो का तर गाडी धक्का मारून अर्ध्यात नेलेली आणि अर्ध्यात जाऊन पण गाडी स्टार्ट नाही आली. मग मॅकॅनिक घेऊन आलो आणि आता 3:30 वाजलेत आणि भर उन्हात आम्ही आता चालत चाललो. गाडी तिथेच सोडून, म्हणजे जिथे होती तिकडे लावून आलो. आता परत चालवत आता ओंकारच्या घरी जाऊ, ते बाप्पाचं दर्शन करू, थोडंफार काहीतरी खाऊ. आणि हे बघा हे अवतार, आता जाऊन थोडं आंघोळ करू, फ्रेश होऊ याच कपड्यांवरती, कारण की बॅग वगैरे माझ्या घरी गेलेले आहेत, ते आम्ही रिक्षात टाकून दिले. बोला अरे आम्हाला गरज आहे आम्ही येऊ असं बोलून केलेलं आहे. तर आता चाललो होतो आपण दर्शनाला. तर हा व्लॉग ना पूर्ण असेल, एक मोठा व्लॉग असेल हा, कारण की याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी मी कव्हर करायचा प्रयत्न करेन. जर जास्तच मोठा झाला तर आपण 2 पार्टमध्ये करू, अदरवाईज चला जास्त मी तुम्हाला हे नाही देणार, डायरेक्ट आपण घरी जाऊया.
तर आता आपण फ्रेश झालेलो आहोत आणि बाप्पाचं दर्शन करतोय. तर ही बघा, ही मूर्ती आहे छान अशी. तर आपण इथे ठेवूया फुल बाप्पाच्या हातात. बाप्पा चुकला मागला तर माफ कर रे बाबा. तर असं सगळं आहे. ही रूम आहे स्पेशल अशी बघा, बाप्पा बसलाय आणि डेकोरेशन. आणि स्पेशली ना ही बघा, ही मांडणी असते ना, ही कोकणातच तुम्हाला बघायला भेटते. बाकी तुम्ही कुठेही जा, कोकणी माणसाच्या घरातच ही तुम्हाला जी वरची मांडणी आहे ती बघायला भेटेल. बाकी तुम्ही गणपतीत खूप ठिकाणी म्हणजे बघितले असतील गणपती, त्यांच्यावरती काय नसतं, ओपन असतं. फक्त कोकणातच असं असतं. आपल्या घरी पण आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता भूक लागली आहे, काहीतरी खाऊन घेऊया आणि मी तुम्हाला घराचे जे व्हिडिओ आहे, शॉर्ट्स आहेत ते दाखवतो. मग आपण डायरेक्ट जाऊया कणकवली डेपोमध्ये आणि मग तिकडून बघूया काय भेटते आपल्याला जायला.
आता परत आली ना काय मग घेऊन ये आईला इकडे. हा.
हो,
हो.
हा खातोय.
पहिले ह्याला येऊ दे, चेंबूरला आली नाही आमच्याकडे.
सांग सांग व्हिडिओ मध्ये सांग आईला, मम्मीला.
ये ये ये.
मम्मी बघते, बहीण पण बघते त्याची.
हो ना, सगळी बघतात. आमच्याकडे चेंबूरला या, नंतर आमच्या घरी या गावी. हा सांगितलं.
हो, आता तुम्ही चला आमच्या घरी. ओमकारची मम्मी आहे, हाय करा की.
पाठी पाठी लागून लागून झाली आईला. आई म्हणाली हा येते येते येते. आता बघू आई कधी येते ती.
ऐकतायस ना मम्मी?
काकी ऐकाय ना. बघू आता कधी येतात काकी घरी.
हा बघा, 2 तास लावतोय खायला.
होय, तेच सांगते.
खा लवकर लवकर.
ओंकार लवकर.
बाप्पा तुला गोड गोड मोदक घे, बाप्पा मोदक घे, बुंदी नाही बुद्धीचा लाडू आम्हाला दे. असा करत करत देवबाप्पा समोर आम्ही आता बोललेलो आहोत. खूप काही गोष्टी बोललो, जेवलो. लिटरली तुम्हाला सांगतो मित्रांनो, 3 तास काही खाल्लं नव्हतं ना, त्यामुळे एकदम बेकार अवस्था झालेली. फ्रेश झालो, आंघोळ केली, जेवलो, बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो घरी. तर वाजले 4, घरी पोचायला 6, 6:30 वाजतील, कारण की डिपेंड्स काय भेटतंय काय नाही. कारण की टू व्हीलर असती ना लगेच 1-1.25 तासात आम्ही पोचलो असतो, पण आता 2-2.5 तास जाणार आहे. तर बघूया काय भेटतं. आणि घरातल्या सगळ्यांसोबत तुम्हाला भेटवायचं होतं, पण प्रॉब्लेम काय झाला, आज यांच्या बाप्पांचं आहे विसर्जन. ठीक आहे, तर खूप सारे लोक आलेले आहेत. मग सगळ्यांसोबत बोलता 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 खूप टाईम गेला असता. हाय हॅलो केलं आणि लगेच कल्टी मारली आम्ही. तर आता चाललो होतो आम्ही. ठीक आहे, आता जायचं आपल्याला थेट देवगड. कसं थेट, चला.
तर ता कसा हा ना की आता वाजले संध्याकाळचे 5 आणि आम्ही चाललो पूजेचं आमंत्रण देऊ. तर मी आहे माझ्यासोबत माझ्या काका. माझ्या काका हाय कर. आपण खंय चाललो?
तरोडकर.
अरे <laughs> खंय चाललो म्हणजे काय करूक चाललो?
तर आमंत्रण देऊ तीर्थ पूजेचा.
कशाचा? उद्या पूजा ना, बोल सगळ्यांका बोल येवा पूजा का आमचे.
उद्या पूजा सर्वांनी यायचं महाप्रसादात.
हा सत्यनारायण हो महाप्रसादाचा सगळ्यांनी यायचा. ठीक आहे.
महाप्रसाद म्हणजे तीर्थप्रसादात यायचं.
हा तीर्थप्रसाद. ठीक आहे.
हा महाप्रसाद म्हटलं तर पूर्व गाव
अरे
आपले पोकाडार वाडा.
हा तीर्थप्रसादाला या सगळ्यांनी. ठीक आहे. तर उद्या सकाळी 10 वाजता पूजा आहे आमच्या इथे घरामध्ये. ठीक आहे. तर आम्ही
मग तुम्ही काय बोलणारच नाही, सांगणार नाही, माकाच सांगू सांगता, तुम्ही उभेच राहता.
<laughs> अरे पण ते आम्हाला कसं येणार ना.
मग तुम्ही सांगूच ना, उद्या आमच्याकडे पूजा आहे सत्यनारायणाची, तेव्हा तीर्थप्रसाद घ्या असं सांगा ना तुम्ही.
हा हा तर कळलं, असं आमंत्रण द्यायचं असतं प्रत्येकाच्या घरी जाऊन.
घरोघर
ठीक आहे. तर आता आमच्या घरी आहे पूजा, तर आम्ही चाललो सगळ्यांना आमंत्रण द्यायला.
आमंत्रण द्यायला.
हा तर आता 5 वाजले, 7 वाजेपर्यंत एक काम करणार आहोत, कारण की आमची जी वाडी आहे ना मोठी वाडी, खूप मोठे आहेत, खूप लोक आहेत.
हा ते 250-300 घरं आहेत
तर चल हा 250-300 घरं आहेत आमच्या एका वाडीमध्ये. ठीक आहे, गाव नाही वाडीमध्ये.
वाडीमध्ये.
ठीक आहे. आता चाललो होतो आम्ही.
आणि काही लोक बंद आहेत, म्हणजे मुंबईला गेले आहेत ते घरात चालू नाही आहे.
हा हा हा
म्हणजे 300-350 हे आहेत उंबरे आहेत, त्याचे 50 उंबरे बंद आहेत.
हा हा
काही घरा 250-300 घरा चालू आहेत.
हा
त्या घरामध्ये आम्ही जाऊन सर्वांना सत्यनारायणाची पूजा आहे, त्याचा प्रसाद सर्वांना मंत्र जायचं.
ठीक आहे. कळला तुम्हा दोघांना? चला
इंग्रजांच्या आधीपासूनचा गेट आहे. टेक्नॉलॉजी न गंजणारी, विदाउट ऑइलिंग. गागा कुठे गेला?
तर आत्ताच आम्ही पहिलं घर करून आलो आणि हे बघा ड्रायफ्रुट्स भेटले आहेत आम्हाला प्रसादाचे. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती आहेत ना तिथे आता आम्हाला एक खायला भेटणार मसा म्हणून.
हे शंकरचं मंदिर.
हर हर महादेव.
हा
<laughs> काकाचं म्हणणं महादेव आहे. <laughs>
हे मंदिर आहे शंकराचं.
हा
त्याचा
इथे
ओवेश.
इतिहास.
शिवरात्र होता, शिवरात्र म्हणजे सर्वांना आमंत्रण देतो. असंच आता आम्ही देतो तसं सगळ्या गावात.
तर आता आपण चाललेलो अर्धा अर्धा म्हणजे झालं वरचं ओव्यावरचं आपलं, आणि आता खालती चाललो. आणि बघा इथे खाडी खाडी दाखवा, खाडीच्या किनारी बसलेलं आमचं गाव. काय हो बऱ्याच ना?
हो.
भूताचा वाडा बघतोय आपण.
आणि कोकणातल्या घरातलं सौंदर्य बघा कसं छान दिसतंय, म्हणजे ऍक्च्युअल मध्ये बघू शकता एकदम क्लास वाटतंय ना.
अण्णा अण्णा नायकाचू वाडो.
नाही वाड्याचं वरचं नाही भाग, पण वाड्यासारखंच आहे. लाडू
तुम्ही काय करा माहिती आता, मग तुम्ही डायरेक्ट घर घातला.
हे खूप खायला भेटतो. हा
हा काय तुम्ही आडियात जाताना सांगा बाबू कोण करे घरापासून पद्माकरांचे सांग, माईकांचे इनेस सांग, नारायण सांग, एवढी घरात आणि हा सगळं मी खाली जातो.
आड्यात जातो सांगतो. हा त्यावेळी वरती सगळी घरा सांगतो तुझा खाली आता चला
हा तेवढं काम करा.
काकाने आम्ही आता वेगवेगळे झालेलो आहोत. आणि एकच वाक्य माझ्या काका 4 वेळा सांगत होता मला, मी अकडे सुद्धा तुम्हाला अकडे सुद्धा त्याकडे सुद्धा. तर आता तो थंय वर गेलो आहात, तर बाकीची जितकी पण घरं आहात ती तो कव्हर करतलो, म्हणजे तिथे आमंत्रण देणार आहे. मला मालवणी एवढी येत नाही पण मी ट्राय करतोय. आणि हे जे घर आहे ना हे काकाचं, अजय काकाचं घर आहे, आपल्याच घरातलं आहे. तर त्यांच्या इथे आल्यापासून दर्शनाला गेलो नाही, तर चला आता पहिला जाऊन तिथे पाया पडूया काकाच्या बाप्पाच्या. मग म्हणजे उरलेली 4-5 घरं आहेत आपल्या इकडे आडियातलं, म्हणजे आड्यात वाडीमध्ये आडिया असं वेगळं सेपरेट आहे जिथे आमचं पण घर आहे. तर मग तिकडची जी घरं आहेत ती आपण दाखवू, म्हणजे दाखवणार तर नाही, तिकडे जाऊन त्यांना आमंत्रण द्यायचं आहे. मग तयार होऊन खालती जायचं बहिणीच्या घरी पूजेला. मग उद्या डायरेक्ट आपण पूजेतच भेटू. काही थोडे बहुत क्लिप्स दाखवतो मी तुम्हाला, आणि तसं काय असेल तर तेही मी तुम्हाला दाखवीन. आता डायरेक्ट उद्याच भेटू आपण. चला आता दर्शन करूया. तर नमस्कार मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे. तर आज आपल्या घरी पूजा, तुम्हाला मी लास्ट टाईम सांगितलेलंच. तर काल बहिणीच्या घरी गेलेलो आपण, तर त्यांच्यावरची पूजा झाली, मस्त होतं, भजन होती. मला जास्त रेकॉर्ड करताना आलं, कारण की एक एक तासाची भजन होती आणि भजन ऐकण्यात मजा येते रेकॉर्ड करण्यापेक्षा. पण थोडंफार क्लिप्स मी तुम्हाला दाखवलेच. तर आता आपल्या घरात पूजा आहे, त्याचे मी क्लिप्स तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. आणि हे टॅरेस आहे, असा काहीसा परिसर आहे आमच्या घराच्या आजूबाजूचा. हे बघा, इथे ती चूल आहे जिथे गरम पाणी होतं, विहीर आहे आणि असा आजूबाजूचा परिसर आहे. तर चला मी तुम्हाला आता थेट सत्यनारायण महाराजांचे दर्शन करतो.
गजाननाच्या पूजेला बेल घालते वाकून, संदीपरावांचं नाव घेते सर्वांचं मन राखून.
जी आपल्या घरात सत्यनारायणाची पूजा होती ना ती चांगल्या प्रकारे पार पडलेली आहे आणि खूप सारे लोक आलेली, खूप मजा आली. त्याचे क्लिप्स तर मी तुम्हाला दाखवलेच. आणि आता तुम्हाला बघितलं नसेल, दुपार होते, डायरेक्ट रात्र झाली. तर आपण ना धबधब्यावरती गेलेलो, त्याची व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओ नंतर येणारच आहे. पण गणपतीला कसं आमची पूर्ण फॅमिली एकत्र येते आणि आम्ही फुगडी घालतो. म्हणजे जी नॉर्मल फुगडी असते ना तशी नाही, ही थोडी आम्ही डिफरंट टाईपची फुगडी घालतो जी कोकणात घातली जाते बेसिकली आमच्या पट्ट्यामध्ये. तर ती मी तुम्हाला दाखवतो.
तर आता जस्ट फुगडी घालून झाली आणि तुम्ही बघितला तर फुगडी एकदम मस्त झाली. आणि त्या आजी ज्या होत्या ना नाचत होत्या ना, बघा ओमकारने जास्त वेळ कॅमेरा फिरवला त्यांच्याकडे. 70 वर्षाची म्हातारी अशी नाचू शकते, तुम्ही विचार तरी करू शकता नाही ना? आपण काय नाचत होत्या, मस्त नाचल्या एकदम. आणि अजून त्यांना नाचायचं होतं बट आम्हीच बोललो बस करा, खूप झालं, ठीक आहे, कारण की सणासुदीचे दिवस आहेत आणि त्या म्हणजे एक्सायटेडच होत्या, छान आहेत. तर आता भजनवाल्यांचा फोन आलेला, ते येत आहेत. दुपारी पण एक भजन होऊन गेलं, तेव्हा मी वॉटरफॉलला गेलेलो, तर त्यामुळे ते रेकॉर्ड नाही करू शकलो. पण हे जे भजन आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. नाम घेता नाम घेता नाम घेता. संसाराची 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 संसाराची.
तर नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर काल रात्री आपल्याला खूप मजा आलेली. आउटरो घ्यायचा मी विसरलेलो, कारण की मग घाई घाई झाली आणि 1 वाजता झोपलो डायरेक्ट जाऊन. तर काल खूप मजा आली. त्या ज्या आजी होत्या ज्यांनी फुगडी घातली, तुम्ही बघितली असेल, तो त्या टाईपमध्ये काही फुगड्या घातल्या जातात आणि बेसिक फुगड्या पण त्या घालत होत्या, पण घरात कोणालाच जमत नव्हत्या. त्या 70 वर्षाच्या आहेत तरी देखील त्या एवढ्या म्हणजे काय बोलतात फिट आहेत. आणि आमच्या घरातल्या बायका म्हणजे माझी मम्मी वगैरे सगळ्या, त्यांना काय जमत नव्हतं, मग ते नाहीच केलं ते. आणि नंतर लगेच भजनवाली मंडळी पण आली, भजन पण झालं. काल 2 भजनं झाली, तर त्यातला एक रेकॉर्ड करू शकलो मी संध्याकाळचं, आणि जे सकाळी आलेलो तो आपण बाहेर गेलेलो, तो ब्लॉग मी तुम्हाला टाकणारच आहे नंतर. आता आपण आकाशच्या घरी आलो. हा बघा, हा इकडे वाचलाय. <laughs> ठीक आहे, तर इथे आलो. इथे यायचं कारण काय, ते आता आपण हिंद्यात जाणार आहोत. ठीक आहे, बहिणीचा बड्डे आहे माझ्या, सुकन्या म्हणजे मोठी बहीण आहे तिचा, तर तिच्या बड्डेचा केक तर बघू इथे संध्याकाळी जर भेटला तर आपण सेलिब्रेशन करूच, कारण की आज 11वा दिवस आहे बाप्पाचा, म्हणजे आज बाप्पाचा विसर्जन आहे. तर त्यामुळे बघू त्या काही गडबडीत जर झालंच पॉसिबल तर आपण तेही तुम्हाला दाखवू. तर आता चाललो आपण आईस्क्रीम आणायला, सगळ्यांना आईस्क्रीम वाटणार आहोत आपण बड्डेच्या. लॉस होतोय मला, आपण काय करू, <laughs> करावं लागतं तुमच्यासाठी. ठीक आहे, तर चला आता आपण हिंद्यात जाऊया. आणि आमच्या इकडचा ना एक फेमस बाजार आहे, मिठबाव बाजार. आज मंगळवार आहे तर तो आज नसणार आहे, उद्या असेल. जर उद्या जर मला पॉसिबल झालं तर मी जाईन तिकडे, तोही दाखवेन तुम्हाला. आणि मिठबावचा बाजार जर तुम्हाला बघायचा असेल तर यूट्यूबवरती आहे, त्यांच्या चॅनलचं नाव मला आठवत नाही, पण यूट्यूबवरती मिठबावचा बाजार सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. आता आम्ही गायला पान दाखवायला चाललोय. म्हणजे बेसिकली कसं असतं माहिती आहे, आरती झाली, आपण जेवलो वगैरे, तर लास्टच्या दिवशी काय करतात माहिती आहे, आपले जे पूर्वज आहेत त्यांना वाडी ठेवली जाते, 5 पानं काढली जातात. म्हणजे आपलं फणसाचं झाड असतं बघा, त्याच्या पानावरती वाडी ठेवली जाते आणि एक पान गाईला ठेवलं जातं, म्हणजे देवाच्या समोरच आपण ठेवतो आणि शेवटला जाऊन ते गाईला देतो. आता गावामध्ये गाई तर इथे कुठे दिसत नाहीत आपल्याला, तर आता एक आहेत काका, त्यांच्या गाई आहेत, तर त्या गोट्यामध्ये चाललो, तिकडे आपण हे जेवण देणार आहोत त्यांना आणि मग ते देऊन रिटर्न येणार आहोत. मग तयारी करून पूर्ण गँग रेडी होणार आहे. मग सगळे नटलेले असतील त्या चेहऱ्यातच तुम्हाला दाखवेन, नाही तर तुम्ही घाबराल घरातल्या बघून. एवढे पण वाईट नाही दिसत, सगळे छान दिसतात. तर तेच मस्करीसाठी मी बोललो. तर चला आता आपण चाललो गोट्यामध्ये गाईला पान लावायला. काय हो, कसे बरे असणार? तर चला आता आपण चाललो, काका चाललाय पुढे पुढे, चला जाऊया आपण लवकर. चला आता गोट्यात आलो होतो आम्ही. बघा गाय हा बंद काय करतो, तुका दाखव, तुका देऊ वासराक देऊ. तर जस्ट आता आपण गाईला पान दाखवून आलो. ठीक आहे, गाईला पान लावणं बोलतात त्याला. तर मस्त होतं. आणि बेसिकली आम्ही जे लावलं ना ते याच्यामध्ये ती आपली पत्रावळ असते ना त्यामुळे, आता बेसिकली जी केळ्याची पानं असतात ना त्याच्यामध्ये ते हे करतात, म्हणजे गाय कसं ते जेवण पण खाईल प्लस ते पान आहे ते पण खाऊन टाकेल. प्लास्टिकमध्ये कसं ते आपल्याला परत घ्यावं लागतं, नाही तर ते because खाल्लं तर उगाच त्यांना प्रॉब्लेम नको यायला. त्यामुळे तर आपण गाईला पान लावलेलं आहे. आता चालवतो आपण घरी. संध्याकाळचे 4 वाजले, 5:30 पर्यंत आपण आपला जो देव आहे म्हणजे तो बाहेर काढू घरातून आणि मग विसर्जनाला घेऊन जाऊ. तर ते विसर्जनाचा कार्यक्रम 5:30 पर्यंत होईल. तर आता 4 वाजलेले, तर 1 तासात तयारी करून रेडी होऊन मग निघायचं. मग आमच्या इकडची कशी पद्धत आहे कोकणातली की कसं केलं जातं, ते दाखवतो. म्हणजे आता बघा कसं शेण घेऊन चाललो होतो आम्ही, गोट्यात आलेलो तर शेण घेऊन चाललो आहे. बघा काकाच्या हातामध्ये शेण ते घेऊन चाललं. मग घराच्या बाहेर दारासमोर कणा केला जातो, म्हणजे शेण सारवलं जातं, त्याच्यावरती रांगोळीने म्हणजे कणाचं दाखवतो मी ते तुम्हाला एक्झॅक्ट. मला तुम्हाला असं सांगितलं ना समजणार नाही, चला डायरेक्ट तेच दाखवतो तुम्हाला.
अशी सेवा सालाबाद प्रमाण करून घे महाराजा, आनंदी आनंद उत्सव करून घे महाराजा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती भूतांच्या राजाचा. त्यांच्या राजाचा
विजय असो.
अरे कोण बोलताय येणार नाही, आणल्याशिवाय राहणार नाही.
हा, तुझी एक आल्या पहिलं. हा, हा. अरे चप्पल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर आता थेट लाईव्ह आलोय मी बाथरूममधून, ठीक आहे. तर तुम्ही बघितलं तर खूप छान प्रकारे आमचं विसर्जन झालं, पण काही गोष्टी झाल्या गावामध्ये, त्याच्यामुळे आम्ही जास्त म्हणजे डान्स पण नाही केला आणि सगळं लवकर लवकर झालं, नाही तर खूप सुंदर प्रकारे आम्ही गोल रिंगण करून नाचतो वगैरे. तर ते यावर्षी नाही केलं, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या पुढे सांगेनच. तर आता मी फटाफट आंघोळ करून घेतो. आणि आता म्हणजे आता जी ही आरती असते ना तिला खूप मजा असतात, कारण की प्रत्येक आरतीचे एक दोन एक दोन कडवी आम्ही बोलतो आणि ज्या पण 10-15 आरत्या पूर्ण या 10 दिवसात आम्ही बोललेलो, तर सगळ्या आरत्या एकत्र घेऊन एक छोटीशी आरती, एक मजेशीर आरती होते. म्हणजे आता जी माती घेऊन आलेलो आपण पाण्यातून येताना घेऊन येतो, त्याची आरती करतो आपण. तर चला ती दाखवतो मी तुम्हाला. तर फायनली मित्रांनो आपण ज्या गणेश उत्सवासाठी आलेलो गावी तो सर पूर्ण म्हणजे झालेला 11 दिवस झालेले, बाप्पाचं आपण विसर्जन पण करून आलेलो आणि खूप मस्त प्रकारे झाला, खूप मजा आली गावामध्ये. 2-3 म्हणजे 3-4 दिवसाचा हा जो एक्सपिरियन्स आहे तो मी तुम्हाला थोडा थोडा करून दाखवला. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की म्हणजे कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला या चॅनलवरती मराठीत जर व्हिडिओ हवे असतील यापुढेही देखील, म्हणजे मी कुठे गेलो काही लोकेशनला जिथे असं असेल मराठीत व्हिडिओ बनवलेलं चांगलं असेल तुमच्यासाठी, म्हणजे एक्सपिरियन्स तुम्हाला चांगला भेटत असेल तर कमेंट करून सांगा, म्हणजे मी पुढच्या वेळीपासून म्हणजे मराठीत पण व्हिडिओज जास्त टाकत जाईन या चॅनलवरती. आणि राहिला प्रश्न तर काय असतं की आम्ही म्हणजे कसं आजच्या दिवशी खूप काही गोष्टी करतो, पण कसं आपल्या भावकीतले जे दादा होते त्यांचं निधन झालं, त्यामुळे तेवढ्या छान प्रकारे आपण करू नाही शकलो, पण ठीक आहे, आपण खूप प्रकारे एन्जॉय केलं, 4 दिवस मजा मस्ती केली. तर पुढच्या वर्षीचं जे असेल व्हिडिओ ते तुम्हाला भेटावी यासाठी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वर्षी जी काही व्हिडिओ बनवू आम्ही ती तुम्हाला नक्की भेटेल. आणि व्हिडिओबद्दल काय म्हणजे तुमचे रिकमेंडेशन असतील तर नक्की सांगा. भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.